माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा वांगं कसं लागलं ते. बघूया. मसाला वांगी फ्राय करूया आपण आता. आता मी 7-8 वांगी घेतलेली आहेत आणि ती वांगी आता तव्यावरती फ्राय करून मस्त घ्यायची आहेत, कारण डायरेक्ट अशी वांगी भरून टाकली तर त्याचा कलर चेंज होतो, काही आतमध्ये शिजत नाही. म्हणून आपण आता हे अशी वांगी तव्यावरती थोडं तेल टाकून फ्राय करून घेते, म्हणजे वांग्याचा कलर पण छान येतो भरीत झाल्यानंतर आणि आतमध्ये नरम अशी अशी पोळून शिजून सॉफ्ट होतात एकदम छान वांगी नरम होतात. बघा कलर हळूहळू चेंज झालेला आहे खालच्या साईडचा आणि मस्त भरीत वांगी छान होतात अशी. बघा एकदा ट्राय करून नक्की. मी तर अशीच करते, डायरेक्ट भरून वांगी टाकायची नाही, अशी थोडी फ्राय करून घ्यायची आणि नंतरच ती भरायची. एक एक वांग आपल्याला पलटी करून घ्यायचं. छान कलर चेंज झालेला आहे. तेलामध्ये थोडे थोडे फ्राय करायचे. प्रत्येक बाजू पलटून बघायची. देठ वगैरे असं चांगलं जरा फ्राय करून घ्यायचे आणि असं एवढंच देठ काढायचं वांग्याचं, पूर्ण काढायचं नाही देठ. बघा मस्त कलर चेंज झालेला आहे आणि थोडं नरम पण पडली वांगी ते. बघा बघा जरा अशी नरम झाली वांगी, मग अशी कडक होती, आता जरा नरम झाली आहे. आता वांगी भरण्यासाठी आपल्याला पुन्हा मी तेल टाकलेलं आहे, तापलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये जे वाटण गोडा मसाल्याचं वाटण करून घेतो आपण, सुका खोबरा, ओला खोबरा, कांदा, धणे, लसूण, कोथिंबीर हे सगळे मिक्स करून भाजून त्याचं हे वाटण केलेलं आहे. आमच्या इकडे कोकणामध्ये असं वाटण करून भाज्यांना वगैरे घालतात. कांदा भाजून सुका ओलं खोबरं भाजून घ्यायचं, लसूण घ्यायची, धणे घ्यायचे आणि कोथिंबीर घ्यायची. त्याचं हे एकत्रित वाटण केलेलं आहे. हे वाटण पण पहिले फ्राय करून घेऊया.
थोडंसं तेल टाकलं आहे, करपायला नको खाली, पण त्याचा ओलावा आहे ना तो सुकेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. पाणी असताना वाटणामध्ये थोडं सुकलेलं आहे बघा, मस्त फ्राय झालेलं आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे मी. लसूण आणि अद्रक याची वेगवेगळी पेस्ट केलेली आहे. पहिलं अद्रक टाकलं, नंतर लसूण टाकली, ती फ्राय करून घेऊया. सुकायला आलं की आपोआप आपल्याला कळतं की तेल खाली सुटतं. थोडं हिंग टाकलेलं आहे. हिंग हा प्रत्येक जेवणामध्ये पाहिजेच, पोटाला बाधीकारक होत नाही कुठल्याही गोष्टीचा, गॅस पकडत नाही. मी सगळ्यामध्ये हिंग टाकते. थोडं किचन किंग मसाला टाकलेला आहे, हळद टाकली, घरगुती आमचा मसाला, लाल मसाला थोडं फ्राय करून घेऊया त्याच्यामध्येच. शेंगदाण्याचं कूट 4 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. मी 4 चमचे घेतलेले आहे आणि मीठ आवडीनुसार तुमच्या. कोणाला अळणी लागतं जेवण, कोणाला खारट लागतं. मस्त एकजीव झालेला आहे.
मीठसुद्धा टाकायचं आहे,
मला
टाकलेलं आहे पण ते व्हिडिओ जरा पॉज झालेले होते. कोथिंबीर आता टाकली मी आणि असं एक जीव करून घ्यायचं. बघा वांगी कशी नरम फ्राय केले, त्याच्यामुळे मस्त वरती चकाकी आलेली आहे आणि भरीत झाले तरी छान वाटतात शिजल्यानंतर पण असे एक चकाकी येते वांग्यावरती फ्राय करून घेतल्यामुळे. आता हे सगळं एक जीव करून प्रत्येक वांग्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे.
नाही, मागची लाईट आहे. आमच्या काकाला गेली कुकरमध्ये.
बघा किती नरम झालेले आहेत वांगी, छान सॉफ्ट.
नाही.
असं चारी साईड कापून
ते ह्याच्यात केळीचं पान टाकायला तर कसं आणायचं?
मध्ये भरायचे,
हा.
नाही.
चारही भागांना भरायचं आहे आणि हाताने आवळून घ्यायचं असं वांगा,
चालेल केळीचं पान.
मग काय?
त्याच्यामुळे मग ते चिकटून राहतात वाटणला फोडी. बघा किती छान दिसत आहेत, तेल पण छान सुटलेलं आहे वाटणाला.
पाऊस पडलाय.
बघा मस्त दिसत आहेत. अशी भरायची, दिसायला पण छान आणि खायला सुद्धा छान लागतात अशी वांगी.
येतोय हो.
एकदा करी बनवा, ट्राय करा, नक्की कमेंटमध्ये
पाऊस.
मग ती छत्री घेऊन जायलाच लागेल.
सांगा अशी भरीत वांगी कशी वाटतात ते.
हे कशात घालायचं आहे?
कुकरला घालायचं ना?
शिजलेली आहेत ती वांगी जास्त नाही.
मग कढईत टाकून जराशी असं वाफ.
कढई द्या. कुठली कढई आहे?
उलट असेच टेस्टी लागते. त्यावेळेस सारखं माझं.
प्रत्येक वांगी आपली भरून झालेली आहे.
कढई गरम करायचं
तर कढईमध्ये ठेवून साईडने तेल सोडायचं आणि वाफवरती
का टाकू अशी?
अशीच ठेवा, थोडीशी धार टाकून त्याला.
ठेवायचं आणि उरलेलं वाटण आहे त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स करून आपण
मसाला साईडने टाकू की नको?
वरून टाका थोडासा उरला तर.
नंतर टाकणार आहोत.
ते कढईमध्ये आपण लावून घेऊया.
वांगी टाका आधी, मग वर मसाला टाका. जराशीच वांगी घालायची.
गुडी घे. झूम कर.
छान दिसत आहेत.
स्टॉप. घ्या.
तर पुन्हा गॅसवरती ठेवायची आपल्याला. आणि उरलेलं वाटण आहे त्या टाकायचं आहे. थोडंसं तेल सोडलं आहे, खाली करपायला नको वांगी म्हणून. उरलेलं वाटण आपण थोडंसं पाणी टाकून टाकणार आहोत. वरती वरती असं सोडून द्यायचं, म्हणजे उरलेलं वाटणसुद्धा फ्राय होऊन जाईल त्यामध्ये. झाकण ठेवूया. सगळं थोडं पाणी टाकून टाकूया पुन्हा हे पाणी. आपली वांगी तयार आहेत, मस्त शिजलेले आहेत आणि
चड्डे पुसून घे पहिला, कपडा घे एक.
कपडा ओला करून
अगदी मसालासुद्धा चाटून खाला असं अशी वांगी होतात टेस्टी मस्त.
जवळ लांब जवळ लांब.
तुम्हाला ग्रेव्ही हवी तर अजून ग्रेव्ही ठेवू शकता आवडीनुसार.